तर नमस्ते मंडळी, तर आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण लवकर घरी आलेलो आहे आणि आज प्लॅन आहे अंडा भुर्जी करायचा. तर तुम्हाला दाखवतो मी कशी अंडा भुर्जी करतो. आता मी म्हणजे कटिंग करून घेतले कांदा, टॅमॅटो, कोथिंबीर, मिरची. तर आपण आता पहिला कांदा घेऊया भाजून. मस्त असा कांदा जेवढा भाजेल तेवढी भुर्जी एकदम व्यवस्थित लागणार आहे.
बस कर
तर मंडळी लाल असा कांदा मस्त भाजून घ्यायचा आहे आपल्याला, त्याच्यामुळे सर्व टेस्ट ही भुर्जीची कांद्यावरतीच असते. तर ह्याच्यामध्ये ॲड केले आपण टमाटर. आता टमाटर पण थोडंसं भाजून शिजवून घ्यायचं आहे. कांदा टमाटर एकजीव करायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला मसाले टाकायचे.
हम्म.
एक चमचा धना, दोन चमचे मिरची पावडर, दोन चमचे काळा तिखट.
करू का बंद? करू बंद? केलं चालू. करू का बंद?
सर्वात महत्त्वाचं चवीपुरतं ह्याच्यामध्ये मीठ घातलेले, मीठ मसाल्यामध्ये. आता हे हलवून घेतोय. आता काय व्हिडिओ पण मीच काढतोय आणि एका हाताने मीच करतोय, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम येतोय मला. सर्वात महत्त्वाचे हे अंडी तर आपल्याला घ्यायचे आहेत, तर आपण यातले पाच यूज करूया, बघूया. तर आपण घ्यायचे आहेत आता अंडे टाकून. डायरेक्ट खाली दाखव, कढई दाखव, बंद कर. वरती कोथिंबीर टाकून घेतोय थोडीशी आणि हलवायचं आहे पूर्ण.
बंद कर सर. तर बघू शकता, ही अशी तयार झालेली आहे भुर्जी. तयार म्हणण्यापेक्षा अजून आपल्याला त्याला ड्राय करायचे आहे पूर्ण, मग रेडी होऊन जाईल. आणि बघू शकता तुम्ही. तर मंडळी, आपली भुर्जी रेडी झालेली आहे, बघू शकता एकदम मस्त. हे झाले आपली भुर्जी तयार. आपण काय पाव नाही खाणार, कारण आपण शुगरमुळे पाव नाही खात. तर आपण भुर्जी मस्त कडक भाकरी ज्वारीची हे खाणार आहे, घेऊया. तर मंडळी सरक उजड सोडू. तर झाले आता आपल्या भुर्जी पाव, भुर्जी भाकरी आणि हे आमच्या बाबाचं पाव भुर्जी मस्त. तर मंडळी, अथक प्र प्रयत्नानंतर हे आपली भुर्जी पाव तयार झालेले आहे आणि आता मी खाऊन बघतो. हे बघा, मस्त. खरं तर भुर्जी पाव बरोबर पावच पाहिजे, पण आपण पाव खायचं बंद केलं आहे. पण कडक भाकरी बरोबर पण मस्त लागते, एकदम टकाटक मस्त झाले. दाग सांग मला कसे झाले खाऊन.
मस्त झाली.
अरे पहिले खा तरी, त्याच्या आधीच मस्त काय. चांगले झाले तरच चांगले सांग, नाही तर नको सांगू. कसे वाटते?
एकदम मस्त.
खावा मग.
हम्म.